आज आपण आपल्या रेसिपीमध्ये mango cake बनवणार आहे, जो की रव्यापासून बनवणार आहे. केक हा अगदी परफेक्ट स्पंची, जाळीदार आणि मैदा आणि बटर पेपर असं काहीच यूज न करता केक अगदी परफेक्ट कसा बनवायचा याच्या एक दोन टिप्स मी यामध्ये शेअर केलेला आहे. आणि केकला मी कोणताही बटर पेपर किंवा मैद्याने भांडं ग्रीस न करता अगदी पटकन केक कसा निघतो याच्या सुद्धा टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहे. तर जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात पहिले आपण इथं साहित्य बघून घेऊ. इथं पिस्ता घेतले मी 5-6, बदामचे थोडेसे काप, 2 विलायच्या, अर्धी वाटी साखर, एक हापूस आंबा जो की बारीक कट करून घेतला, त्यानंतर अर्धा कप दूध, एक इनो आणि 1 कप रवा. सर्वात पहिले आपल्याला रवा हा मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घ्यायचा. हा जाडा मिक्स रवा आहे, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेत आहे. जर तुमच्याकडे बारीकवाला रवा असेल तर आवश्यकता नाही बारीक करण्याची. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्याला 1 मिनिट आपल्याला छान रवा फिरवून घेतला. तो एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण घेतलेली साखर आणि बारीक कट करून घेतलेला आंबा यामध्ये टाकून घ्यायचा आपल्याला. दोन्ही सोबतच मी मिक्सरच्या भांड्याला फिरून घेत आहे. हवं तर तुम्ही पिठी साखर यामध्ये यूज करू शकता, पण मला दोन दोन वेळेस काम न करता अगदी पटकन होते आणि वेळ सुद्धा कमी लागते, त्यामुळे मी दोन्ही सोबत फिरवून घेत आहे. आंबा शक्यतो गावरान यूज करू नका, हापूस आंबा किंवा देवगड आंबा असा यूज करा यामध्ये. आणि आंबा यामध्ये यूज करायच्या अगोदर थोडा खाऊन बघा, आंबट असला तर यामध्ये आंबा यूज करू नका, केकची टेस्ट खराब होते. 2 विलायच्या यामध्ये मी टाकून घेत आहे. विलायची पावडर तुम्ही वेगळी टाकू शकता, नाहीतर एक व्हॅनिला एसेन्स किंवा विलायची पावडर दोन्हीमधून एक यूज केला तरी चालते. तर इथे मी दोन्ही विलायच्या बिया यामध्ये टाकून घेतल्या आणि आपल्याला हे आता मिक्सरच्या भांड्याला अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे याचं छान असं बारीक पेस्ट करून घ्यायची याची. हे बनवलेली पेस्ट आपल्याला रव्यामध्ये टाकून घ्यायची. इथं पूर्ण पेस्ट टाकून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण 50 ग्रॅम तेल टाकून घ्यायचं. तेल हे स्मेलचं नाहीये, यामध्ये आपल्याला फल्लीचं तेल, सनफ्लॉवरचं तेल किंवा कोणतंही स्मेलचं तेल यामध्ये यूज करायचं नाही. बिना स्मेलचं तेल आपल्याला याला यूज करायचं आहे, जेणेकरून केकची टेस्ट खराब होत नाही. त्यानंतर व्हॅनिला एसेन्स टाकून घेत आहे 2 थेंब. यामध्ये तुम्ही व्हॅनिला एसेन्स किंवा विलायची पावडर या दोन्हीमधून एकच यूज केलं तरी चालते. त्यानंतर दूध यामध्ये टाकून घ्यायचं. दूध पूर्ण टाकायचं नाही, थोडंच दूध यामध्ये टाकून घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं. आणि रव्याचा केक असल्यामुळे आपल्याला हा 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवायचा आहे, जेणेकरून रवा छान फुलते.
आणि यामध्ये तुम्हाला जर बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरचं माप लागत नसेल तर माझी टिप्स नंबर सर्वात पहिले 1 तीच आहे की तुम्ही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर यामध्ये यूज न करता प्लेन विनो यूज करा. प्लेन विनो यूज करताना अर्धा किलोचा जर तुम्ही केक बनवत असाल तर एक पूर्ण टाकायचं, एक इनो आपल्याला पूर्ण यामध्ये टाकून घ्यायची. बॅटर हे आपल्याला 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवायचं आहे, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. इथं सर्वात पहिले मी एक केक टीन घेतला आहे. टिप नंबर 2, यामध्ये आपल्याला बटर पेपर किंवा मैदा काहीच टाकायचं नाही, फक्त तेलाने ग्रीस करायचं. तेलाने ग्रीस करताना लक्षात ठेवायचं की हाताने किंवा अशा स्पॅच्युलाने पूर्ण भांडा हे आपल्याला व्यवस्थित पूर्ण कोना ह्या तेलाने ग्रीस करून घ्यायचा. तेल थोडं यामध्ये जास्त टाकायचं आणि नंतर पूर्ण तेलाचं ग्रीस झालं की आपल्याला तेल हे एक्स्ट्राचं तेल हे आपल्याला काढून घ्यायचं. एक्स्ट्राचं तेल जर तुम्ही यामध्येच ठेवलं तर केक हा साईडनं पूर्ण कडक होते आणि जळते सुद्धा लवकर. तर तेल इथं मी एक्स्ट्राचं काढून घेतलं. हे तेल सुद्धा आपल्याला बिना स्मेलचं यूज करायचं. यामध्ये सुद्धा आपल्याला फल्लीचं किंवा दुसरं स्मेलचं तेल यूज करायचं नाही. तर केक टीन आपला हा ग्रीस करून झाला. बघू शकता मी इथं बटर पेपर किंवा मैदा काहीच यूज नाही केलं. टिप नंबर 3 की आपल्याला कुकरमध्ये मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही. फक्त आपला टिप नंबर 3 हीच आहे की भांडं हे आपल्याला जाड्या बुडाचं घ्यायचं, पातळ बुडाचं भांडं घ्यायचं नाही. आणि शक्यतो जे खराब वालं कुकर वगैरे आहे ते तुम्ही याला यूज करू शकता. कुकरची सिटी आपल्याला काढून घ्यायची आणि कुकर हे 5 ते 6 मिनिटं आपल्याला प्रीहीट होण्यासाठी ठेवायचं. बॅटरला आपल्याला 10 मिनिटं झालेले आहेत रेस्टसाठी. तर यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकून घ्यायचं. जाड्या बुडाचं तुम्ही नॉनस्टिक सुद्धा यूज करू शकता. फक्त ज्यामध्येही तुम्ही केक बेक करसाल ते अगदी जाड्या बुडाचं असलं पाहिजे, कारण पातळ बुडामध्ये आपला केक लवकर जळते आणि आतून थोडा कच्चाच राहतो. त्यामुळे जेव्हाही तुम्ही हा कोणताही केक बनवसाल तेव्हा भांडं अगदी जाड्या बुडाचं ठेवायचं. त्यानंतर थोडं थोडं दूध टाकून मी मिक्स करून घेत आहे. रवा असल्यामुळे एकदम जास्त दूध टाकायचं नाही तर कमी नाही टाकायचं. तर मी अर्ध दूध यामध्ये टाकून घेतलं आणि एक विनो यामध्ये टाकून घेत आहे. चम्मचनी म्हणसाल तर एक चम्मच मी विनो टाकून घेतली आणि थोडंसं ऍक्टिव्ह होण्यासाठी 2 चम्मच दूध टाकून घेत आहे.
थोडेसे ड्रायफ्रूट यामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालते, वरतून टाकले तरी चालते. विनो टाकल्यानंतर थोडाही वेळ न करता अगदी 10 सेकंदामध्ये पूर्ण बॅटर मिक्स करायचं आणि आपण जे भांडं तेलाने ग्रीस करून ठेवलं ते यामध्ये बॅटर आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं पटकन. जास्त वेळ करायचा नाही. जास्त वेळ केल्याच्याने केक अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार बनत नाही. जितक्या लवकर ही स्टेप होईल तितक्या लवकर आपल्याला हे स्टेप करून घ्यायचे असते. तर इथं पूर्ण बॅटर मी या भांड्यामध्ये टाकून घेतलं. बॅटर टाकल्यानंतर हे केक टीन आपल्याला 2 ते 3 वेळेस टॅप करून घ्यायचा. याने आपला बॅटरमधलं एअर चालल्या जाते आणि बघायचं की एक बोट एक कांड खाली आहे की नाही ते. बॅटर हे कधीही केक टीन किंवा तुम्ही कुकरच्या भांड्याला टाकल्यानंतर इतपत जागा असली पाहिजे. जास्त गच्च असं केक टीन भरायचं नाही. जास्त गच्च जर केक टीन तुम्ही भरला तर केक हा जाळीदार तयार होत नाही आणि त्याला फुलायला सुद्धा जागा राहत नाही. त्यामुळे इतकं पत जागा असली पाहिजे केक टीन मध्ये, जास्त गच्च भरायचा नाही. तर 2 ते 3 वेळेस परत एकदा मी टॅप करून घेतला. कुकर हे 5 ते 6 मिनिटं प्री हीट करून घेतलं आणि यामध्ये सेंटरला आपल्याला केक ठेवून घ्यायचा. एक साईड जाऊ द्यायचा नाही. एक साईड जर गेला तर केक हा एक साईडच फुलते. त्यामुळे एक मध्यभागी केक ठेवून घ्यायचा आणि कुकरचं मी वायसर आणि जाळी सिट्टी दोन्ही काढून घेतलेले आहे. हे आपल्याला 20 ते 25 मिनिटांसाठी केक बेक करून घ्यायचा. 20 मिनिटानंतर एकदा चेक करायचा की केक झाला की नाही ते. जर थोडा चाकूला किंवा टूथपिकला जर केकचं बॅटर लागलं तर अजून 5 मिनिटं बेक करून घ्यायचा. पण हा अगदी 20 मिनिटांमध्येच शक्यतो तयार होते. गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवला तर, तुम्ही हाय गॅस ठेवायचा नाही तर लोही गॅस ठेवायचा नाही. लो टू मीडियम ठेवलं की अगदी परफेक्ट असा केक तयार होते. 10 मिनिटं छान थंड करून घ्यायचा. कपडा ठेवायचा त्यावर थंड करायला ठेवल्यानंतर 10 मिनिटानंतर केकच्या साईड आपल्याला चाकूने पूर्ण सैल करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये केक हा उलटा करून घ्यायचा अशा प्रकारे आणि 2 ते 3 वेळेस टॅप करायचं तर केक अगदी अलगद हा निघून येते. तुम्हाला याला बटर पेपर किंवा मैद्याने ग्रीस करायचं काम आहे. तर अगदी केक स्पॉन्जी आणि अगदी पटकन निघाला, कुठेही भांड्याला चिपकलेला नाहीये. तर बघू शकता केक अगदी छान तयार आहे. जाळीदार आणि खूप टेस्टी असा हा केक तयार झालेला आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.